राज्यातील अनेक गावात गुरुवारपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. राज्यात पुढील तीन ते चार दिवस अनेक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज. या कालावधीमध्ये काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. मुंबईमध्ये दिवाळीमध्ये तीन दिवसांमध्ये तब्बल एकशे सत्याऐंशी आगीच्या घटना. वीस ते बावीस ऑक्टोबर या कालावधीमध्ये मुंबई अग्निशमन दलाकडे त्याबाबत नोंद. या दुर्घटनांमध्ये आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू. सध्या ऑक्टोबर हीट सुरू असून पारा वाढलाय. पाऱ्यानं पस्तीसी पार केले. या ऑक्टोबर हीटमुळे जीव घामाघूम झालाय. अनेकांनी अडगळीत टाकलेल्या छत्र्या त्यामुळे पुन्हा बाहेर काढल्यात. सध्या दिवाळीनिमित्त शाळा, महाविद्यालय, विविध कार्यालयांना असलेल्या सुट्टीचा योग साधून अठरा ते तेवीस ऑक्टोबर दरम्यान सत्त्याण्णव हजार आठशे एकवीस पर्यटकांनी राणीच्या बागेला दिली भेट. त्यामुळे महापालिकेच्या तिजोरीत छत्तीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचा महसूल जमा. मुंबईकरांना मोफत आणि घराजवळ आरोग्य सुविधा उपलब्ध होण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या आपला दवाखाना योजनेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद. आतापर्यंत मुंबईतील अडीचशेहून अधिक आपला दवाखानामध्ये पंच्याहत्तर लाखांपेक्षा जास्त नागरिकांनी घेतले उपचार. वेगवान विकासाचा दिखावा करणाऱ्या केंद्र सरकारनं महाराष्ट्रातील दुजाभाव कायम ठेवलाय. रेल्वे प्रवास आरामदायी करण्याकरता लांब पल्ल्यांच्या गाड्यांचे जुने डबे बदलणे गरजेचे आहे. मात्र महाराष्ट्रातील तब्बल सतरा एक्सप्रेसना अद्याप जुनेच डबे असून गाड्यांच्या अद्ययावत एल एच बी कोच जोडण्याच्या मागणीचं पत्र केंद्र सरकारकडे दोन वर्षांपासून धुळकात पडून आहे. विविध कामानिमित्त चर खोदल्यानंतर रस्ता पूर्ववत केला जात नसल्याचं महापालिकेला दिसलंय. त्यामुळे चर बुजवून रस्ता पूर्ववत करण्याचं काम स्वतःच करण्याचा निर्णय पालिकेने घेतलाय. मुंबईत दररोज सरासरी सहा हजार नऊशे मेट्रिक टन कचऱ्याचं संकलन करून त्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावली जाते. मात्र अठरा ते एकवीस ऑक्टोबर या दिवाळीच्या कालावधीमध्ये तीन हजार पंच्याहत्तर मेट्रिक टन अतिरिक्त कचऱ्याची भर पडल्यानं प्रतिदिन सात हजार तीनशे मेट्रिक टन कचरा संकलित करण्यात आला. दिवाळीत मूळगावी गेलेले नागरिक पुणे मुंबईकडे परतायला शुक्रवारपासून सुरुवात. त्यामुळे गावाहून परतणाऱ्या नागरिकांच्या मोटारी, खासगी बसमुळे महामार्गावर वाहतुकीची कोंडी होण्याची शक्यता. या पार्श्वभूमीवर महामार्ग पोलीस, पुणे पोलीस आणि पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वाहतूक विभागातर्फे पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन. मुंबई मेट्रो रेल्वे प्रकल्पातील बोगदे आणि स्थानकांच्या डिझाईन आणि बांधकामांच्या करारातून निर्माण झालेल्या वादाप्रकरणी लवादानं दिलेल्या निर्णयाविरोधात हायकोर्टात धाव घेतलेल्या मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडला दिलासा न्यायालयाने देण्यात नकार केलेला आहे. M M R C L विरुद्ध अडीचशे कोटी रुपयांच्या लवादाच्या निर्णयाला स्थगिती देण्यास नकार देण्यात आलाय.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.